जय शिवराय मित्रांनो, तुम्ही जर दुष्काळ भागामध्ये आलेले आहात आणि तुमचा मंडळ दुष्काळ पात्र असेल तर तुम्हाला पीक कर्ज पुन्हा घेता येणार आहे जूनमध्ये. त्यासाठी तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, काय काय नियम अटी आहेत त्या. तर चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. राज्य सरकारने दुष्काळी भागातील शेतकऱ्यांच्या कृषी कर्जाचे पुनर्गठन करण्याच्या सूचना सर्व खाजगी बँका, व्यापारी, राष्ट्रीयकृत आणि जिल्हा बँकांना शुक्रवारी दिल्या. शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. पुनर्गठनाची कारवाई 30 एप्रिल 2024पर्यंत पूर्ण करून शेतकऱ्यांना नव्याने कर्ज देण्याची सूचनाही बँकांना करण्यात आली आहे. म्हणजे तुम्हाला आता परत पुन्हा पीक कर्ज मिळणार आहेत. राज्यात यंदा कमी पाऊस झाल्याने अनेक भागात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. राज्यात सरकारने ऑक्टोबरमध्ये 40 तालुक्यामध्ये आणि नोव्हेंबरमध्ये 1100 महसूल मंडळात दुष्काळसदृश परिस्थिती जाहीर केली. त्यानंतर लगेच त्या भागात शेतकऱ्यांसाठी सवलती जाहीर केल्या. सरकारने आता दुष्काळी भागातील शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगिती देत अल्पमुदत पीक कर्जाचे, मध्यम मुदत कर्जाचे पुनर्गठन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे च्या अनुषंगाने व्यापारी बँका, खाजगी बँका, सहकारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका आणि संबंधित जिल्हा बँका या संबंधीची कारवाई करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहे. या शासन निर्णयामध्ये सहकार, पणन व आणि वस्त्रोद्योग विभागाने शुक्रवारी या शासन आदेश जारी केला होता. खरीप हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीची मुदत 31 मार्च 2024 आहे. मात्र दुष्काळग्रस्त भागातील जे शेतकरी विहिरीत कालावधीत कर्जफेड करू शकणार नाहीत अशा लेखी संमती घेऊन पीक कर्जाचे व्याजासह पुनर्गठन करण्याच्या बँकांना सांगितले आहे. त्याचबरोबर पीक कर्जाच्या पुनर्गठनाची कार्यवाही 30 एप्रिल 2024पर्यंत पूर्ण करून पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्याचे निर्देशही राज्य सरकारने बँकांना दिले आहेत. राज्यात पीक कर्जावर शेतकऱ्यांना व्याज द्यावे लागत नाही. पण पंजाबराव व्याज सवलत योजना आणि केंद्र सरकारच्या योजनेतून पीक कर्जावरील व्याज भरले जाते. राज्यात 62,789 कोटी रुपयाचे पीक कर्ज आतापर्यंत वितरित करण्यात आले. त्यातील दुष्काळी भागातील कर्जाची वसुलीला आता स्थगिती देण्यात आली. राज्यातील 25 तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा तर 16 तालुक्यामधील मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला. दुष्काळी सवलतीचा लाभ 10 नोव्हेंबरपासून देण्याची तरतूद नव्या आदेशामुळे अंमलात आणली. ज्या वर्षी कर्जाचे पुनर्गठन केले जाते त्याच्या पुढच्या वर्षी नव्याने पीक कर्ज दिले जाते. ते घेतल्यास आणि आपण कर्जमाफीच्या लाभापासून सुटू शकतो अशी भावना शेतकऱ्यांमध्ये असल्याने पुनर्गठन योजनेला तसा कमी प्रतिसाद मिळतो. कारण समान 3 हप्त्यामध्ये रक्कम भरण्यास पुनर्गठनाची परवानगी मिळते, पण हप्ता थकला तर व्याजाचा दर थेट 12 टक्क्यावर जातो. त्यामुळे कर्जाचे पुनर्गठन करण्यास शेतकरी फारसे उत्सुक नसतात असे दिसून येत आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना सुविधा व्हावी म्हणून कर्जाचे 3 समान हप्ते पाडून त्या शेतकऱ्यांना व्यवस्थित हप्ता सुरळीत भरण्यासाठी हे हप्ते पाडून देण्यात येतात. मात्र शेतकरी याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करीत आहे. ही शेतकऱ्यांना सांगणं आहे की तुमच्यासाठीच हे चांगलं हप्ते पाडून दिले जातात की ते तुम्हाला सोपे जावे म्हणूनच. मात्र तुम्हाला आता पुनर्गठन तर झालंच, पण तुम्हाला आता परत नव्याने पीक कर्ज मिळणार आहे.